भीम खदा खदा हसला आणि द्रौपदी थोडीशी हसली, बोलली काहीच नाही, पण त्याला सहन नाही झालं ना ते. ते म्याडाला म्याड म्हणले सहन नाही होत ना. एखाद्या धड्याला जर म्याड म्हणलं त्या धड्याला काय वाटणार नाही तुम्हाला, जा म्हणून घ्या आपण कुठं म्याड आहे. पण म्याडाला जर म्याड म्हणलं तर ते मला कसं काय म्हणलं म्याड, त्याला राग येतो. आता हे म्याडच होतं पडलं, पडल्यावर हसलं म्हणून राग आला आणि त्याला ते पावल्या गेलं नाही एवढं खांडव वन दिलं, तिथं खडकच नुसता नुसता खडक, खडकावर काय पिकणार आहे असं दिलं, तरी सुद्धा स्वर्गासारखी भूमी निर्माण केली. करता येते. कोण कहता है आसमान में छेद नहीं गिरता, जरा तबीयत से पत्थर उछाल करो तो देखो. चला आपल्या हिवरा आश्रमला, आणि हिवरा आश्रम गेल्यानंतर पहा खांडववन कसं राजमहाला त्याचं रूपांतर होतं. काय नाही का ज्ञान भाऊ, काय होतं ते पलीकडं कोराडीचं मंदिराच्या मागचं सगळं खडकच ना, काय मस्त बगीचे फुलले तिथं, वा काय त्या धरणामध्ये ते एवढं मोठं झालं. करता येतो हो, देवाची कृपा पाहिजे, देव पाहिजे तिथं. गोपाल विष्णू भगवान. हसली द्रौपदी थोडस आणि साहजिक आहे, हसू येणार कोणी समोर पडल्यावर, पण त्याला सहन झालं नाही, यांचं वैभव पावलं गेलं नाही. आपल्याकडे एवढं पृथ्वीचं राज्य आहे पण एवढं सुंदर आपण करू शकलो नाही, आणि याला खांडववन दिलं आणि थोड्या दिवसात त्यांनी एवढं, तू कर ना, तुला नाही म्हणलं. दुर्योधनाला कोण मनाई केली का तसं महाल बांधायचं? काय महाल बांधला हो. कोणी व्यक्ती आला की दरवाजाच्या जवळ यायच्या आत आवाज यायचा, या या दुर्योधन महाराज या, तुमचं स्वागत आहे. आवाज यायचा. ते इकडं तिकडं पाहायचं कोण बोलते. त्या दरवाजाच्या समोर दरवाजाजवळ लावलेले जे फुलं होते ना झाडं, ते फुलं बोलायचे. हे इकडं तिकडं पाहिलं कोण आवाज यायला मला, ते फुलं बोलत होते, या तुमचं स्वागत आहे. दरवाजाजवळ गेले की आपोआप दरवाजा खुलायचा. असं पहिल्या जुन्या 50 वर्ष अगोदरच्या भागवतकारांनी सांगितलं असतं असं तर येड्यात काढलं असेल लोकांनी. पण आता लोकांच्या लक्षात आलं की दरवाजाजवळ जायच्या आत दरवाजा आपोआप खुलतो. बऱ्याच ठिकाणी आता शहर आहे तशी व्यवस्था, हे पूर्वीपासूनचं विज्ञान आहे. आपोआप दरवाजा खुलला. ज्या ठिकाणी भिंत दिसायची तिथं दरवाजा आहे, जिथं दरवाजा भिंत आहे तिथं रस्ता दिसायचा, तिथं पाणी, जिथं पाणी तिथं तिथं रस्ता. हा दुर्योधन गेला, त्याला दरवाजा दिसला आत जाण्यासाठी, तिथं गेला दरवाजातून आत थडकन थाडला, दरवाजा कुठे दिसला नाही. पलीकडून रस्ता दिसला, पाणी दिसलं, त्याला वाटलं रस्त्यानं जाव, पाण्यातून काय जाव, मग रस्त्यानं चालला तर दबकन पडला पाण्यात. जिथून पाणी दिसलं तिथं रस्ता होता. जसा पाण्यात पडला तर भीमाला हसू आलं, द्रौपदी पण हसली, पण त्याला पावलं गेलं नाही. आणि घरी गेला, आणि घरी गेल्यानंतर आपल्या आंधळ्या धृतराष्ट्राला ते गदच होत, त्या आंधळ्या धृतराष्ट्राला आपल्या बापाला, मूर्ख बापाला सांगितलं त्यानं, माहिती का तुम्हाला, त्यानं ते बांधलं, त्याच्याबद्दल काय नाही, चांगलं बांधाव, पण इतकं मकडाव का?
त्याने किती चांगलं बांधलं तर त्यांना बरबादच करायचं आपल्याला. त्यांना ते द्यूत खेळायला बोलवा, चौसर खेळायला. इथं धर्मराजाला खेळता येत नव्हतं आणि शकुनी त्याच्यात पटायत होता. शकुनीची बहीण गांधारी सुंदर आहे आणि तिला डोळे आहेत. हा आंधळा आहे धृतराष्ट्र. आणि भीष्माचार्य सोयरिकीसाठी गेले, तुमची पोरगी पाहिजे म्हणजे पाहिजे. गांधारीचा बाप नाही म्हणतो, भाऊ पण नाही म्हणतो, पण भीष्माचार्य पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि कसं करून ती गांधारी काय विचार तिच्या मनामध्ये रामजाबन तयार झाली. पण भावाचं बापाचं मत नव्हतं, पण भीष्माचार्य पुढे काही चालत नाही. आता आपली बहीण आंधळ्याला द्यायला लागते, आपली मुलगी आंधळ्याला द्यायला लागते, ती हो म्हणायला लागली. विचार केला जर तिनं आपण नाही म्हणावं तर बापाला मारून टाकलं, भावाला मारून टाकलं, भीष्माचार्य काय सांगता येते, म्हणून हो म्हटलं असं. पण माझ्या बहिणीची बर्बादी ज्या राज्यामुळे झाली किंवा ज्या राजामुळे झाली त्याची बर्बादी करीन मी, असं गांधारीचा बाप पण भाऊ शकुनी म्हणतो. त्याच्याबरोबर लग्न झालं धृतराष्ट्राबरोबर गांधारीचं. इकडं बाप म्हातारा झाला आणि बाप मरणार तर बापानं शकुनीला सांगितलं, कारण शकुनीच्या बापाजवळ, गांधारीच्या बापाजवळ ती विद्या होती. कोणती विद्या बरं आखरीला? त्यानं सांगितलं, हे बघ, शकुनी सांगितलं, मी मेलो ना की माझ्या हाडकाचे ते फासे बनवत्या, कवडे असतात ना चौसर खेळायला, ते माझ्या हाडकाचे बनव. आणि मग जे मनात वाटलं तितकं ते पडत जाते, तेवढा नंबर येत जाईल. त्या हाडका म्हणजे मेल्यावरही बदला घ्यायसाठी मग त्या हाडकाच्या ते कवड्या बनवल्या, त्याच्यावर ते नंबर टाकले आणि तो शकुनी ते फाशी टाकायचा, जेवढा अंक लागतो तेवढाच पडायचा. पण इकडे धृतराष्ट्र नाही म्हणायचा, दूध खेळणं चांगलं नाही, जाऊ द्या, त्यांनी बनवलं तिकडे चांगलं बनवू द्या, पण आपला बाप परमिशन देत नाही. म्हणून बापाला चेतवण्यासाठी काय म्हणलं माहितीये का दुर्योधन? दुर्योधन बापाला म्हणलं, त्यांचं चांगलं झालं हे काय हरकत नाही, पण इतकं मकडाव का, मी पडलो तर ती हसली म्हणे म्हणे द्रौपदी आणि म्हणली काय माहितीये का, आंधळ्याचा पुत्र आंधळा असं म्हणली ती. द्रौपदी म्हणली नाही, पण बापाले लावून द्यासाठी तो म्हणला आंधळ्याचा पुत्र आंधळा म्हणली ती. आणि मग हे खिजलं, मग म्हणे असं म्हणली का, बोलवा मग ते. आणि मग त्या मायावी फाश्यामुळं ते सगळं जिंकून घेतलं. गोपाल कृष्ण भगवान.
की जय.
मला एवढं सांगायचं की बऱ्याच गोष्टी आहेत त्या पुराणात नाही. कोणाचं ऐकायचं ऐकायचं काही सांगत बसायचं असं आहे. तसं या भागवतामध्ये राधा नाही, पण राधेशिवाय कृष्ण अर्धाच आहे. राधा के बिन श्याम आधा. म्हणून राधा सांगणं गरजेचे आहे, सांगावं लागते. भक्ती कशी करायची? राधेसारखी करायची. तुम्हाला सांगतो राधेसारखी भक्ती कशी करावी. बघा तुम्ही, प्रत्येकाच्या घरामध्ये फोटो आहे ना? फोटो असेल राधा कृष्णाचा, नसेल कोणाच्या घरात पाहिला तर असेल दुसऱ्याच्या घरात, आपल्या घरात नाही, पण कधीतरी पाहण्यात आला ना. मग राधा कृष्णाचा जर फोटो पाहिला असेल तर फोटोमध्ये राधा आहे का रुक्मिणी आहे? कृष्णाच्या फोटोमध्ये कृष्णाच्या डाव्या बाजूला जी उभी आहे ती राधा आहे का रुक्मिणी आहे? कोण आहे? राधा आहे की नाही? बर, आता आपला कालचा परवाचा विषय झाला की डाव्या बाजूला फक्त बायकोचा अधिकार आहे, नवरीचा नाही. डाव्या बाजूला फोटो बायकोच पाहिजे, दुसरी नाही. मग कृष्णाला तर 16,108 बायका आहेत. रुक्मिणी सगळ्यात पहिली पट्टराणी आहे. मग रुक्मिणीचा फोटो आहे का? राधेचा आहे. बर, राधेचा फोटो डाव्या बाजूला असा काही 2-4 फूट दूर नाही, लगेच भिडून खांद्याला खांदा लावून. बरं, खांद्याला खांदा लावून नाही नुसता, लगेच खांद्यावर मुंडकं ठेवून ये. तो बासुरी वाजवतो आणि लगे मुंडकं खांद्यावर मुंडकं ठेवून कृष्णाच्या मस्त बासुरी ऐकते. आपल्या नवऱ्यानं जर असं केलं तर सोयाबीनच्या बोलीवर दुकानदाराकडून शेंदूर आणू आपण सोयाबीनच्या बोलीवर, आणि संध्याकाळी लाल करून टाकू अख्खा टेपारू टेपारू. फक्त फोटो आणू द्या आपल्या नवऱ्याच्या खांद्यावर एखादा दुसऱ्या सुंदर पोरीचा, मस्त असं खांद्यावर मुंडकं ठेवून हे काही बासरी वाजून राहिलं, ती मस्त ऐकून राहिली, असा आपल्या नवऱ्याचा फोटो आला ना, अरे बापरे. आपण एका सुंदर लावण्यात त्या याचा आपण हनुमान बनवून टाकू आपल्या नवऱ्याचा, तर 16,108 असून त्याची ताकद नाही म्हणायची, तो फोटो काढा आणि आमचा ठेवा. आहे का ताकद? का? राधा ऐसी भई प्रेम की दीवानी, राधा ऐसी भई प्रेम की दीवानी, के ब्रज की कहानी हो गई, के ब्रज की कहानी हो गई. राधा ऐसी भई श्याम की दीवानी,
राधा ऐसी भई श्याम की दीवानी,
के ब्रज की कहानी हो गई, के ब्रज की
कहानी हो गई.
एक भोली भाली गाव की गवार, एक भोली भाली गाँव की गवार, तो पंडितों की बाणी हो गई, के पंडितों की बाणी हो गई.
तो पंडितों की वाणी हो गई, तो पंडितों की वाणी हो गई.
राधा न होती तो कुंज गली भी कुंज गली ना होती. राधा न होती तो कुंज गली भी कुंज गली ना होती. कान्हा तो होते बंसी भी होती, बंसी में तान न होती. बिना परिणय के वो प्रेम की पुजारन, बिना परिणय के वो प्रेम की पुजारन, कान्हा की पटरानी हो गई, कान्हा की पटरानी हो गई, के ब्रज की कहानी हो गई, के ब्रज की कहानी हो गई. एक भोली भाली गाव की गवार, एक भोली भाली गाव की गवार, तो पंडितों की बाणी हो गई, के पंडितों की बाणी हो गई, के पंडितों की बाणी हो गई.